सर्वप्रथम सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी शुभम देवने, या मंडळाचा कार्यकर्ता, जय विजय तरुण मंडळ, सस्ते गल्ली, मंगळवार पेठ, कोल्हापूर. यावर्षी आपण गणपती ब्रह्मांड नायक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपातला केलेला आहे. या मागचं कारण म्हणजे आत्ताच आपण याच वर्षी आपल्या स्वामी महाराजांचं मंदिर स्थापन केलेलं आहे घटस्थापने दिवशी दोन हजार चोवीस रोजी. तर त्याला एक अनुसरून स्वामींचं प्रथम वर्ष आहे मंदिरातलं, म्हणून आपण मंदिरातली ही प्रतिकृती स्वामींची साकारलेली आहे. यासाठी आम्हाला अनेक आम्ही स्वामींचे छायाचित्रे व त्यांचे पुस्तकाचे मार्गदर्शन घेऊन ही मूर्ती साकारलेली आहे. ब्रह्मांड नायक म्हणजे या एकाच रूपात तुम्हाला गणपतीचे म्हणजे या गणपतीच्या एकाच मूर्तीमध्ये तुम्हाला सगळे देव दिसतील, तुम्ही या चित्रावरती पाहू शकता. आणि जय विजय तरुण मंडळ आपण आतापर्यंत ज्या गणेश मूर्ती साकारलेल्या आहेत त्या कुठल्याही गणपतीची कॉपी न करता, म्हणजे दरवर्षी एक युनिक थीम, एक युनिक स्केच असते जे कुठेही भारतात किंवा महाराष्ट्रात कुठेही साकारलेली नसते. आणि एवढाच उद्देश असतो की गणेशोत्सव किंवा मूर्तीच्या माध्यमातून लोकांना नवीन नवीन काहीतरी कल्पना किंवा संकल्पना मिळत राहावी, एवढाच यामागचा उद्देश. आता जर तुम्ही बघताय या मांडवामध्ये स्वामी पृथ्वीवरती उभारलेले आहेत. पृथ्वीवरती तुळशीचं पान आहे. स्वामींचे दहा हातात दहा वेगवेगळे शस्त्र आहेत. गदा, कमंडलू, कुऱ्हाड, तलवार, चक्र, शंख, धनुष्य, कमळ, ढाल आणि रुद्राक्षाची माळ आहे. बाजूला जे तुम्ही बघताय हे पूर्ण ब्रह्मांड आहे आणि या ब्रह्मांडाचे गुरु, जे या ब्रह्मांडाचे मूळ पुरुष स्वामी समर्थ महाराज अशा रूपामध्ये आपण ही मूर्ती साकारलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. तसेच तुम्हाला जर त्याचे मूळ चित्र बघायचं असेल तर आपण बाजूला इथे स्वामींचे मूळ चित्र लावलेलं आहे. ही आपली संकल्पना आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की स्वामी महाराजांच्या ज्या शरीरावरती तुम्हाला सगळे वेगवेगळे प्रकारचे देव दिसतात, अशी ही आपली संकल्पना आहे.
जय विजय तरुण मंडळ, मंगळवार पेठ, कोल्हापूर या मंडळाच्या समोर आपण आहे. कोल्हापुरातील अनेक वेगवेगळ्या मंडळांनी गणेशोत्सवादरम्यान उभारलेल्या प्रतिकृती यातून देण्यात आलेला सामाजिक संकल्प आणि सामाजिक प्रबोधन या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या युनिक कन्सेप्ट मंडळ राबवत आहेत त्या अनुषंगानं आपण आज मंगळवार पेठमध्ये आहे.
म्हणजे स्वामी महाराज परब्रह्म आहेत. परब्रह्म म्हणजे काय, ज्याच्यापासून जगाची उत्पत्ती झाली. हे तुम्ही बघू शकता की सगळे मागे ब्रह्मांड दिसते तुम्हाला, वेगवेगळे ग्रह तारे दिसतात. या ब्रह्मामधून त्या देवाची उत्पत्ती झालेली आहे आणि पृथ्वीवरती ते उभारले, अशा प्रकारची संकल्पना आपण इथून दाखवलेली आहे. ते बघू शकता तुम्ही वेगवेगळे तारे, वेगवेगळे ग्रह तारे, ब्रह्मांड दाखवले, वरती स्वामी महाराज सुद्धा दाखवलेले आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.